आपल्या सोबत आहे अनु ढोके आपण भंडारा पवनी मतदारसंघातून व भारतीय जनता पार्टीचे आपण संभावित उमेदवार आहात सर आमच्या आहे सर आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ आता हे भंडारा पवनी मतदारसंघचे आहे कशा प्रकारचे मोर्चे बांधणी सुरू आहे काय आपले विकासाचे मुद्दे आहे कशा प्रकारची रणनीती राहा काय व्यूराच असे त्याबद्दल सांगा खरंतर तर मागच्या साहेब आमचे जे माझे आमदार होते दिवंगत साहेबाच्या कार्यकाळामध्ये या भंडारा भवनी विधानसभेच्या लोकाभिमुख विकास कामं झालेली आहेत पण त्यानंतर आम्ही अरविंद भालादरे यांना उमेदवारी दिली आणि कमी फरकामध्ये एकवीस हजाराच्या फरकामध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर अपक्ष उमेदवार नरेंद्र फोंडेकर हे निवडून आले खरं तर त्या काळामध्ये आता बघत असाल तर भारतीय जनता पार्टी जी पार्टी विथ डिफरन्स त्यानंतर बूथ स्तरावर काम करत असते गेली पाच वर्षापासून ते काम सुरू आहे मी स्वतः भंडारा पहिली विधानसभेच्या निवडणूक प्रमुख म्हणून गेल्या ह्या एक वर्षापासून कार्यान्वित आहे आणि बूथ स्तरावर आमची मोर्ची बातमी सुरू आहे आणि लवकरच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्ताला उमेदवारी ही प्राप्त होईल याची आम्हाला अपेक्षा आहे पक्षाला संघटनात्मक मागणी देण्याकरिता आणखीनचे नवयुवक जे आहे त्यांना आपलं स्पेशल ड्राईव्ह जे असता मत जे असताना सदस्यता मोहीम जे आहे त्यांना yes. जास्तीत जास्त लोकांना तिथे एकत्रित करून पक्षाला बळकटी देण्यासाठी आपले काय पुढचे राहणार त्या तर या पाच वर्षामध्ये रोजगाराचे महाराष्ट्र शासनातर्फे आदरणीय मुख्यमंत्री आहेत राज्याचे एकनाथ भाई शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत पण विशेषतः भंडारा पवनीसाठी पुन्हा एकदा पवनीमध्ये रोजगार निर्मितीसाठी भंडाऱ्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी आणि युवकांना त्यांच्या हातात काम मिळण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्नशील आहे आणि नक्कीच या येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही त्याच्यासाठी काम करणार आहोत मुख्यमंत्री माझी लडकी भिंग योजनेला जनतातर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे आता आपण असं आहे की विरोधक टीकाटिपणी करत आहे की आपलं फर्स्ट डिग्री आहे नोटंकी आहे आणखी महिलांच्या सुरक्षेबद्दल पण प्रश्न उचलत आहे म्हटला त्यावर आपण काय भाष्य कर खरंतर मुख्यमंत्री लाडकी बन योजना ही खरोखरच महिलांमध्ये एक उत्साह निर्माण करणारी योजना आहे आणि महिलांना सबलीकरण महिलांना सशक्त करण्यासाठी ही योजना माननीय एकनाथबाई शिंदे उपमुख्यमंत्री दे देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण राबवत हो। आहोत आणि या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त नोंदण्या करून जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे सोबतच महिलांच्या सुरक्षेबाबत ही सरकार कटिबद्ध आहे आणि संवेदनशील आहे तुम्ही बघत असाल जिथे जिथे ह्या घटना घडतात क्विक मोड ऍक्शन घेऊन सरकार ह्या नराधमांना अटक करत आहे आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून त्यांना लवकरात लवकर शिक्षा ही सरकार देणार आहे दे दे सन्मान जी योजना आहे ते बरेचशे तर्फे कशा प्रकारचे प्रयत्न करताय खरं तर लखपती दिदी ह्या सन्मान योजनेसाठी आमची महायुतीची सर्व टीम एकदा बसून आम्ही एक, एक मोठा कार्यक्रम घेण्याचे आयोजन करत आहोत लवकरात लवकर आम्ही सगळी युतीची राष्ट्रवादी शिवसेना आणि भाजप मिळून आम्ही एक बैठक घेऊन हा कार्यक्रम मार्गी लावणार आहोत या विधानसभा क्षेत्रामध्ये आपण हे बघितलं की बरेचसे रक्षा घ्यायची आहे बरेचसे आपल्या पक्षामार्फत उमेदवारी पण दाखल करत आहे तर कशा प्रकारचं समीकरण राहणार आणि अंतर्गत वाद होऊ शकता का किंवा बंड खोली पण होऊ शकतं का त्याबद्दल सांगा नाही युती हे सरकार महाराष्ट्रामध्ये युतीचे सरकार आहे बघायला गेलं तर युतीचे आमचे नेते एकनाथबाई शिंदे आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या सम समन्वय राखून इथली सीट इथली जी उमेदवारी आहे जी जाहीर होणार आहे आणि भारतीय जनता पार्टीची ही मागणी आहे या विधानसभेतल्या प्रत्येक कार्यकर्त्याची की ही भारतीय जनता पार्टीच्या परंपरागत ही जागा आहे मागच्या वेळेस ही अरविंद भालादरे यांना उमेदवारी मिळाली होती आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीची उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला आम्ही ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या आणि ह्या मायुतीच्या आमदार निवडून आणून याच्यासाठी प्रयत्नशील आहोत काही विरोधक लोक असे पण आहे मराठा आणि ओबीसी आरक्षणावर एक वाद निर्माण करताय पसरवण्याचे काम करताय तर त्याला त्याला प्रतिउत्तर म्हणून आपल्या आपल्यातर्फे काय आपण खरं तर देवेंद्रजी फडणवीस यांनीच मराठ्यांच्या आरक्षणासाठी प्रयत्न केला आणि तुम्ही बघत असाल जो महाविकास आघाडी अडीच वर्ष होती पण कुठेही त्यांनी जो आरक्षण आहे मराठ्यांचा तो घालू घालवला पण देवेंद्रजी फडणवीस हे कटिबद्ध आहेत आणि प्रयत्नशील आहेत की मराठ्यांना आरक्षण मिळेल आणि ओबीसीनाही त्याच ताकदीने त्या हक्काने त्यांनाही न्याय मिळेल याच्यासाठी आमची महाविका महायुती कटिबद्ध आहे शेतकऱ्यांचे बरेचसे प्रश्न रखडलेले आहे आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात बघितलं तर सुशिक्षित याला तोडगा म्हणून काय उपाययोजना असतात त्याबद्दल सांग आता रोजगाराच्या बाबत तुम्ही बघत असाल तर आपण योजना दूत म्हणून ही संकल्पना आणली आहे लाडका भाऊच्या माध्यमातून आणि कालच जी आर निघलेला आहे की जे डी एड बी एडचे विद्यार्थी आहेत त्यांनाही आपल्या नजीकच्या शाळेमध्ये जर वॅकन्सी असेल तर त्यांनी तो फॉर्म भरून कुठेतरी त्यांनाही रोजगार निर्मितीचा काम सुरू आहे आणि कंपन्यांच्या माध्यमातून किंवा कॉलेज शाळांच्या माध्यमातून नवीन नवीन उपक्रम या विधानसभेत आणण्याचा प्रयत्न आमची महायुती सरकार करणार आहे आणि युवकांना रोजगार आणि स्किल डेव्हलप ही सगळ्या गोष्टीसाठी आम्ही प्रयत्नशील राहू आपलं जनसंपर्क सबन सुरू आहे भेटी गाठी सुरू आहे भेट सुरू आहे मिळावे पण सुरू आहे तर मला सांगत आत्तापर्यंत आपण किती गर्व पिंजून काढलेले आणि पुढचे काय नियोजन राहणार त्याबद्दल गेल्या दोन हजार एकोणीसमध्ये मी इच्छुक म्हणून पक्षाकडे तिकीट मागणी केली होती पण भारतीय जनता पार्टीने अरविंद भाऊ भालादरे यांना उमेदवारी दिली पण कुठेही मनात न खचता मी भारतीय जनता पार्टीच्या आणि संघटनेच्या कार्यकर्ता म्हणून सच्च्या दिलाने काम करत राहिलो आणि ह्या पाच वर्षापासून प्रत्येक कार्यकर्त्याशी प्रत्येक बूथ प्रमुखाशी आणि ज्येष्ठांशी नागरिकांशी महिलांशी संवाद आणि संपर्क करून आहोत त्यामुळे ह्या माझ्या कार्याच्या पक्षाला आणि भारतीय जनता पार्टीला पुरेपूर फायदा कसा होईल यासाठी मी कटिबद्ध आहे आणि ते काम करत राहील आपण भारतीय जनता पार्टीचे युवा अभ्यासू नेते आहात आपल्याला सर्व विषयांची जाण आहे तर मला सांगतो म्हटलं कशा प्रकारचे येथे जे नागरिक आहेत जे मतदार बंधू आहेत त्यांना आपलं काय मेसेज राहणार बघा ह्या पाच वर्षामध्ये जे महाराष्ट्रावर देशावर संकट आलेलं कोरोनाचा काळ असो त्यानंतर पूर परिस्थिती असो या काळामध्ये आपण पुढे राहून काम केलेलं आहे ज्या कोरोना काळामध्ये कुठलाही नेता कामाला नव्हता तेव्हा आपल्या माध्यमातून आपण एक संघ राष्ट्रीय संसद संघ व काही या सज्जन नागरिक शहरातले डॉक्टर बंधू यांनी मिळून एक दवाखाना चालवला होता आणि कुठेतरी आपण या नागरिकांना कोरोना काळामध्ये कसे का मदत करता येईल त्यासाठी आपण कटिबद्ध होतो तसंच पूर परिस्थितीमध्ये आपण दोन ते तीन दिवस सलग रात्री असो दिवसा असो आपण लोकांच्या संपर्कात राहून त्यांच्या मदती कशा का मदत करता येईल त्याबद्दल त्यांना कुठली सुखसुविधा देता येईल या पुराच्या परिस्थितीत हेही काम केलेलं आहे सोबतच दवाखाना असो पोलीस स्टेशन असो कुठलेही जिल्हा परिषद पंचायत समितीचे कामं असो आम्ही आपल्या कार्यकर्त्याच्या तसेच नागरिकांच्या समस्या कशा पद्धतीने सोड़ता येतील यासाठी ये प्रयत्नशील राहतो हो या आणि यापुढे राहू ओके धन्यवाद